Hello everyone, welcome to my new vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाएट न करता वजन कमी करणं याबद्दल बोलणार आहोत. डाएट न करता कोणत्या सोप्या 3 ट्रिक्स आहेत ज्या वापरून आपण आपलं वजन कमी करू शकतो हे पाहणार आहोत. मंडळी, थंबनेलमध्ये पाहिल्यानुसार तुमच्या लक्षात आलंच असेल आपण आज कोणत्या विषयावरती बोलणार आहोत. तर आपण आज बोलणार आहोत डाएट न करता वजन कमी होऊ शकतं का? तर हो, जर मी आज व्हिडिओमध्ये 3 ट्रिक्स सांगणार आहे ज्या तुम्ही आजपासून जर फॉलो केल्या तर तुमचं वजन आपोआपच कमी व्हायला सुरुवात होईल. यासाठी तुम्हाला ना कोणता वेगळा डाएट करावा लागेल ना कोणता व्यायाम करायची गरज आहे. फक्त या 3 सिंपल ट्रिक्स आहेत ज्या तुम्ही जर फॉलो केल्या तर मग कमालच होणार आहे. तर मंडळी, जर तुम्हाला देखील डाएट करायचा कंटाळा येत असेल, व्यायाम करायचा कंटाळा येत असेल, अजिबात कोणतीही गोष्ट करताच येत नसेल, वेळच मिळत नसेल तर हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि त्याआधी एक छानशी कमेंट करायची आहे की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत डाएट न करता कोणत्या सोप्या ट्रिक्स आहेत, 3 सोप्या ट्रिक्स आहेत ज्या तुम्हाला फॉलो करायच्या, त्या ट्रिक्सबद्दल बोलणार आहोत. तर आता आपण जाणून घेणार आहोत त्या 3 सोप्या ट्रिक्स ज्या आहेत खूप सोप्या, खूप सिंपल पण अगदी पॉवरफुल रिझल्ट देणाऱ्या. हजारो लोकांनी या 3 ट्रिक्स वापरून त्यांचं वजन कमी केलेलं आहे. तर आता आपण लगेचच आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्या 3 सोप्या सवयी ज्या तुम्हाला फॉलो करायच्यात आजपासूनच आणि तुमचं वजन देखील अगदी घरच्या घरी आपोआपच कमी होताना तुमच्या लक्षात येईल. तर सगळ्यात पहिली जी ट्रिक आहे ती म्हणजे वॉटर बिफोर मील. म्हणजे काय, तर भरपूर पाणी पिणे जेवणाच्या आधी, म्हणजे प्रत्येक मीलच्या आधी, जसं की नाश्त्याच्या आधी, दुपारच्या जेवणाच्या आधी आणि रात्रीच्या जेवणाच्या आधी तुम्ही 1 ग्लास भरून पाणी पिणार आहात. हे कशासाठी, तर पाणी पिल्यामुळे तुमचं पोट अगदी आधीच भरलं जातं आणि ज्यामुळे तुम्हाला जास्तीची अजिबात भूक लागणार नाही, जास्तीचं अजिबात तुमच्याकडून खाल्लं जाणार नाही. त्यामुळे काय, तर डायजेशन चांगलं होणार आहे, पचन चांगलं होणार आहे आणि ओव्हर इटिंग देखील टाळलं जातं. म्हणून दररोज तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक मीलच्या आधी जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर 1 ते 2 ग्लास तुम्ही आधीच पाणी पिऊन घ्यायचं आहे जेवायच्या अर्धा तास तरी आधी. म्हणजे काय, तर जेवायच्या वेळी तुम्हाला जास्त अजिबात खाऊ वाटणार नाही, जास्त भूक लागणार नाही, उलट तुमचं पोट जास्त भरल्यासारखं वाटेल. यामुळे देखील तुम्हाला अगदी नॅचरली नकळतपणे वजन कमी करण्यासाठी मदत होणार आहे.
यानंतर नेक्स्ट आपली जी दुसरी सवय आहे, दुसरी जी ट्रिक आहे सिम्पल असणारी, ती म्हणजे वॉक आफ्टर मील. म्हणजे काय, तर प्रत्येक मीलनंतर, जेवणानंतर प्रत्येक वेळी तुम्हाला चालायचं आहे. 10 मिनटं तरी तुम्हाला वॉक करायचं आहे. यामुळे काय होणार आहे, तुमचं पचन चांगलं होणार आहे आणि फॅट स्टोअर करण्याची जी प्रोसेस असते शरीराची ती थांबते, म्हणजे शरीर अजिबात चरबी साठवणार नाही आहे. त्यामुळे प्रत्येक मीलनंतर 10-15 मिनटं तुम्ही वॉक घ्यायचा आहे. वॉक घेतल्यामुळे पचन आपलं लवकर होतं, चरबी अजिबात साठणार नाही, फॅट कसलीच तुमच्या शरीरावरती वाढणार नाही. उलट शरीर जे आहे ते आपलं साठलेली चरबी वापरून, त्याची एनर्जी वापरून ती आपली फॅट जी आहे ती बर्न व्हायला सुरुवात होईल. तर ही अगदी सोपी आणि अगदी महत्त्वाची अशी दुसरी ट्रिक होती. याच्यामध्ये टिप काय आहे, तर जेव्हा तुम्ही वॉक करत असाल किंवा येण्या जाण्यासाठी कुठूनही तुम्ही येत जात असाल तेव्हा लिफ्टऐवजी तुम्ही जिन्याचा वापर करायचा आहे. याचबरोबर जर दिवसभरात कधी तुम्ही तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंड्स, मित्रमैत्रिणींसोबत जेव्हा तुम्ही कॉलवर बोलत असता, फोनवर बोलत असता, तेव्हा तुम्ही एका जागी बसून फोनवर न बोलता तुम्ही चालत राहायचं आहे, फिरता फिरता तुम्ही बोलायचं आहे. याचा देखील तुम्हाला या जर्नीमध्ये अगदी बेस्ट असा बेनिफिट होईल. म्हणून या दोनही ट्रिक लक्षात ठेवायच्यात. टीप जी सांगितली ती देखील लक्षात ठेवायची. पायऱ्या वापरायच्या आहेत, लिफ्ट वापरायची नाहीये आणि चालता चालता फोनवरती बोलायचं आहे. तर ह्या सिंपल 2 ट्रिक होत्या. आता आपली शेवटची तिसरी जी ट्रिक आहे ती म्हणजे प्रॉपर स्लीप घ्यायची आहे. आपल्याला झोप कमी झाली ना तरी देखील वजन वाढीची समस्या जाणवते. त्यामुळे झोप पुरेशी असली पाहिजे. 7 ते 8 तास रात्रीची झोप आपली असलीच पाहिजे. झोप जर तुमच्या शरीराला कमी मिळाली तर आपल्या शरीरामध्ये घ्रेलिन नावाचा हार्मोन वाढतो, जो भूक वाढवतो आपली, आणि मग ज्याच्यामुळे तुम्हाला जास्तीचं खाण्याची क्रेविंग होते, ओव्हर इटिंग तुमच्याकडून होऊ शकतं. त्यामुळे काय करायचंय, झोप पुरेशी असली पाहिजे. पुरेशी झोप is equal to भूक कमी प्लस स्टेबल वेट, म्हणजे तुमचं वेट देखील मेंटेन राहणार आहे, अजिबात वाढणार नाहीये जर तुम्ही झोप पुरेशी घेत असाल तर. त्याचबरोबर इथे महत्त्वाची टिप काय, तर बऱ्याचदा आपल्याला झोप येत नाही म्हणून आपण काय करतो, मोबाईल घेऊन बसतो. मोबाईल बघता बघता कधी 11चे 12 होतात, 12चे 1 होतात, 2 होतात, 3 होतात, आपल्या अजिबात लक्षात येत नाही. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्हाला काही टाळायचं असेल तर रात्री झोपण्याच्या वेळी तुम्हाला TV, mobile यासारख्या ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्या अजिबात वापरायच्या नाही आहेत. त्याऐवजी तुम्ही नॉर्मल जे असं मंद असं म्युझिक असतं ते ऐकू शकता. कानामध्ये हेडफोन घालून शांत म्युझिक जर ऐकलं तर तुम्हाला छान झोप येते, मन देखील शांत होतं, बॉडीमधला जो संपूर्ण स्ट्रेस असतो तो देखील रिलीज होतो. त्यामुळे झोप यायला, शरीर शांत व्हायला देखील तुम्हाला मदत होते. यामुळे देखील तुम्हाला एक वेगळा बेनिफिट मिळतो, माइंड तुमचा एक अगदी शांत होतो, फ्रेश होतो आणि झोप देखील तुम्हाला येणार आहे.
या व्यतिरिक्त रात्रीचं जे झोपायचं टाईम आहे ते तुम्हाला ठरवायचं आहे. तर दररोज तुम्ही समजा 10 ते 11च्या दरम्यान तुम्ही झोपलंच पाहिजे. 11 नंतर आपण जागणार नाही आहोत हे आपल्या शरीराला, आपल्या मेंदूला आपण ठणकावून सांगायचं आहे. आपला झोपेचा वेळ जो आहे तो फिक्स करायचा आहे. दररोज तुम्हाला 7 ते 8 तास झोप घ्यायचीच आहे. 11 वाजेपर्यंत तुम्ही झोपलाच पाहिजे. दररोजचा एक टाईम फिक्स करा तुमचा झोपेचा. आणि मोबाईल घेणं, TV बघणं यासारख्या गोष्टी तुम्हाला बंद करायच्यात. रात्रीचं जेवण जे आहे ते थोडंसं लवकर करायचं आहे, म्हणजे 3 तास तरी आधी आपल्याला रात्रीचं जेवण केलं पाहिजे. म्हणजे काय, तर झोपेपर्यंत आपलं 2 ते 3 तासामध्ये व्यवस्थित पचन देखील होणार आहे. नाहीतर मग आपण झोपतोय 11 वाजता, जेवण केलं 10 वाजता आणि मग बाकीचे ट्रिक फॉलो करून देखील काही फायदा होणार नाही. उलट चरबी शरीरामध्ये साठेल, कारण रात्रीचं जेवण ही तितकंच महत्त्वाचं आहे तुमच्या या वेट लॉस जर्नीमध्ये. म्हणूनच मैत्रिणींनो, तुम्ही रात्रीचं जेवण देखील लवकर करा. 7 वाजता जेवण तुमचं उरका, रात्री लवकर 11 वाजेपर्यंत तरी झोपा. आणि मग बघा तुम्ही या सिंपल 3च ट्रिक वापरून तुमचं वजन कसं तुम्ही मेंटेन ठेवू शकता आणि वाढलेली चरबी देखील कमी करायला याच्यामुळे तुम्हाला मदत होऊ शकते. अगदी सोप्या अशा 3 ट्रिक होत्या, इतक्या इझी ट्रिक आहेत या तुम्हाला डाएट न करता, कोणत्याही पद्धतीचा क्रॅश डाएट, हार्ड व्यायाम न करता तुमचं अगदी घर बसल्या वजन मेंटेन ठेवू शकतो आणि वजन कमी करायला, चरबी वितळवायला देखील तुम्हाला मदत करू शकतो. किती सिंपल आणि साध्या ट्रिक होत्या ना. नक्की नोट डाऊन करून ठेवा, उद्यापासून फॉलो देखील करून बघा. एका माझ्या सबस्क्रायबरने याच 3 सोप्या ट्रिक वापरून महिनाभरामध्ये तिचं 3 किलो वजन कमी केलेलं आहे. त्यामुळे या ट्रिक अगदी इफेक्टिव्ह आहेत, अगदीच फायदेशीर ठरणार आहेत. अजिबात त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त स्ट्रेस, ताण घेण्याची अजिबात गरज नाहीये. वजन कमी करायचं म्हणजे त्रास नाही, तर फक्त सवयी बदलायच्या आहेत. तर मंडळी, कमेंटमध्ये नक्की सांगा यातली कोणती सवय तुम्ही फॉलो करणार आहात. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत. याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.